चला तर मग आज बनवूया मस्त असे कुरकुरीत साबुदाणा वडे आणि त्याचबरोबर थोडेसे मस्त असे कुरकुरीत भजे पण बनवलेले आहेत. त्याच सोबत शेंगदाण्याची मस्त आमटी आणि हिरव्या मिरच्या. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. बघू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत होतात, जसे हॉटेलमध्ये असतात ना त्यापेक्षाही अगदी सुंदर आणि क्रिस्पी तयार होतात. चला तर मग पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाणा वडा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी साबुदाणा भिजत घातलेला आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. पाणी घालून थोडंसं याला मिक्स करूया अशा पद्धतीने आणि हे जे पाणी आहे ते काढून घेऊया. आता यामध्ये परत आपण भिजण्यापुरते पाणी घालून घेणार आहोत. जे आपण नेहमी साबुदाणा खिचडीला भिजू घालतो ना त्यापेक्षा किंचित असं पाणी शिल्लक घालून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा थोडासा जास्त मऊ होतो. आता पाच ते सहा तास साबुदाणा आपण भिजायला ठेवूया. तोपर्यंत बटाटे उकडायला लावून देणार आहे. बटाट्याच्या दोन काप करून घेतल्या आणि कुकरला लावून घेतले. बटाटे छोटे असले तर अख्खे घातले तरी चालतात. आता हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे मिक्सरला वाटून घेऊया. पाणी घालून मस्त अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं आणि जी शेंगदाण्याची पेस्ट आपण तयार केली होती तिला फोडणी देऊन घेऊया. मी हिरव्या मिरच्या कच्च्या घातल्या होत्या आणि शेंगदाणे भाजून घेतले होते. तुम्ही मिरची पण भाजून घेऊ शकता. मस्त असं याला आता उकळी येऊ देऊ. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि एक उकळी काढून गॅस बंद करून घेतला. बटाटे पण मस्त असे उकडलेले आहेत. सर्व बटाटे पाण्यामधून काढून घेणार आहे. जर घाई असेल किंवा ताबडतोब बटाटा वडे बनवायचे असतील तर बटाटे गरम गरमच साल काढून घ्या. थंड पाणी न घालता अशा पद्धतीने चमचा किंवा चाकूमध्ये बटाटा टोचून घ्यायचा आणि सर्व साल काढून घ्यायची. नाहीतर मग थंड होऊ द्या आणि नंतर साल काढून घ्या. आता एका दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मिक्सरमध्ये घालून अगदी ओबडधोबड असं वाटून घेतलं. साबुदाणा पण मस्त असा भिजलेला आहे. आता जे बटाटे सोलून ठेवले होते साल काढून ते कुस्करून घेऊयात. हाताने व्यवस्थित असे हे कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये अख्खा बटाटा राहता कामा नये, एकसारखा असा हा बटाटा तयार झाला पाहिजे. त्याऐवजी तुम्ही खिसणीने पण खिसून घेऊ शकता. बटाटा छान कुस्करून घेतला आणि भिजत घातलेला साबुदाणा मला जेवढे वडे बनवायचे आहेत तेवढा यामध्ये काढून घेतला आणि आपण जे शेंगदाणे आणि मिरच्या ओबडधोबड काढून घेतल्या होत्या त्या यामध्ये घालून घेतल्या. थोडासा बारीक कूट मी परत घालून घेतलेला आहे शेंगदाण्याचा.
चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ किंचित असं शिल्लक घाला, म्हणजे जे साबुदाणा वडे असतात ते खायला खूप टेस्टी लागतात. आता व्यवस्थित हे जे मिश्रण आहे ते आपण हाताने चुरून घेऊया. एकदम एकजीव होईपर्यंत याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिश्रण आपण हे मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घेऊया अशा पद्धतीने. आता वडे तयार करूया. हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावून घ्यायचं, शक्यतोवर पाणीच लावा आणि नंतर असा गोळा करून याचा वडा तयार करून घेऊयात. बघू शकता अगदी सहज हा वडा तयार होतो, अजिबात हाताला चिकट वगैरे लागत नाही. आता अशा पद्धतीने सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत. वडा तुम्ही पातळ जाड करू शकता, पण जास्त जर जाड बनवला तर तो एकदम असा मऊ होतो, जास्त गचगच लागतो. त्यामुळे ना थोडे पातळच वडे बनवा आणि नंतर आपण हे तळून घेऊ. तर सर्व वडे अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही मस्त असे हे वडे दिसायला पण खूप सुंदर दिसतात. तुम्हाला जर थोडा लालसर कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पण घालू शकता. वडे सर्व तयार करून घेतले. आता तळण्यासाठी आपण तेल तापायला ठेवून घेऊया. तेल छान कडकडीत तापू द्यायचं आहे, अजिबात जास्त थंड किंवा एकदम कमी तापलेल्या तेलामध्ये वडा सोडायचा नाही, नाहीतर कढईला चिकटतो किंवा जो साबुदाणा असतो तो वेगळा वेगळा होतो. तर एकदम कडकडीत तेलामध्ये टाकून घेतले आणि याला लगेच एक पलटी मारून घेतली, म्हणजे जो वडा असतो तो आपला चिरत नाही. नाहीतर काय होतं, खालच्या बाजूने जास्त तळला जातो आणि वरच्या बाजूने त्याला चीर पडते आणि चीर पडली की नंतर त्यामध्ये तेल जातं आणि तेलकट होतो. त्यामुळे टाकला की एक लगेच पलटी मारून घ्यायचा आणि मस्त असे लालसर होईपर्यंत हे साबुदाणा वडा तळून घ्यायचा. बघू शकता तुम्ही मस्त असा याला कलर पण आलेला आहे. आता जे उरलेले जे वडे होते ते पण त्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. वडे तर तेलामध्ये सोडून घेतलेच, पण थोडेसे त्याच मिश्रणाचे मी हाताला पाणी लावून भजी पण सोडून घेतली. म्हणजेच उपवासाचे भजी पण याचे खूप छान लागतात, अगदी क्रिस्पी होतात, जशा की चकल्या असतात ना त्याच पद्धतीने, अजिबात तेलकट वगैरे पण होत नाहीत आणि खूप क्रिस्पी पण होतात. तर मला तर जास्त वड्यापेक्षा जे हे भजी असतात ना छोटी छोटी हीच आवडतात, म्हणून मी माझ्यासाठी का होईना सेपरेट अशा पद्धतीने एक दोन परतन काढून घेते. तर भजी लवकर तळली जातात म्हणून आधी ते काढून घेतले आणि नंतर जे साबुदाणा वडा होता आपला तो पण छान तळून झाला आणि काढून घेतला. बघू शकता तुम्ही मस्त असा एकसारखा रंग आलेला आहे, अजिबात जास्त लाल किंवा कमी लाल असा होऊ दिला नाही. आता दोन तीन मिरच्या पोट फाडून घेतलं आहे त्यांचं, म्हणजे मधनं चिरून घेतल्या आणि तेलामध्ये टाकून मस्त अशा परतून घेतल्या. आता बघू शकता तुम्ही मस्त अशा मिरच्या, साबुदाणा वडा आणि भजी, त्याचबरोबर शेंगदाण्याची आमटीसुद्धा बनवलेली आहे. तर तुम्हाला भजी आवडतात की वडा आवडतो कमेंट करून नक्की सांगा. तर मस्त असा वडा तयार झालेला आहे आणि भजी पण तयार आहेत. एकदम क्रिस्पी असे हे तयार होतात. बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट पण होत नाहीत आणि मऊ पण राहत नाहीत. वडे पण त्याच पद्धतीने एकदम कुरकुरीत होतात, फक्त थोडंसं. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.